नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. महाराष्ट्र सरकार लवकरच सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करणार आहे. सध्या निवृत्तीचे वय 58 वर्षे आहे. ते वय वाढवून 60 वर्षे करण्याचा इरादा सरकारने जाहीर केलाय. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांकरिता योग्य असला तरी तरुणांच्या मनात या निर्णयाबद्दल रोष असणे स्वाभाविक आहे. आजच्या घडीला वाढलेली महागाई आणि बेकारी यांच्यामुळे सर्वच ठिकाणी तरुणाई आक्रमक झाली नाही तर नवलच. कोणत्याही परिस्थितीत सरकारला berojgari दूर करणे गरजेचे झाले आहे. ही berojgari निदान सरकारी पातळीवर तरी कमी करण्याचा प्रयत्न होईल असं तरुणांना वाटतं. आज संपूर्ण देशात रोजगाराचे वांदे आहे. आपल्या देशातील उद्योगधंदे बंद झाले आहेत. आपण काही वस्तू उत्पादित करणे सोडून दिले आहे. स्वस्त मिळते म्हणून चीनमधून माल आयात करा आणि आपला व्यापार चालू ठेवा अशी एकूण परिस्थिती झाली आहे. महाराष्ट्राच्या गावागावात MIDC आहे, पण प्रत्येक MIDC मध्ये कमी जास्त प्रमाणात परिस्थिती सारखीच आहे. म्हणजे समाजातील सर्वच घटकांजवळ कामाची कमतरता आहे. आता सरकारने जर 2 वर्षे निवृत्तीचे वय वाढवले तर आताच्या 30-35 वयोगटातील तरुणांना सरकारी रोजगार कसा मिळेल? विद्यमान कर्मचाऱ्यांना खुश ठेवण्यासाठी सरकारने साठीचा निर्णय घेतला असेल तर सरकारची बुद्धी नाठी झाली काय असा प्रश्न निर्माण होतो. या निर्णयामुळे सरकारचाही फारसा फायदा होईल असंही नाही. लोकसभेच्या निवडणुकीत जी परिस्थिती होती तीच परिस्थिती कायम राहिली तर बेकार तरुणांचे लोंढेच्या लोंढे रस्त्यावर उतरतील. सरकारी नोकऱ्या किती लोकांना मिळतात हा प्रश्न वेगळा आहे, पण आता ज्यांचे नोकरीचे वय 2 वर्षे बाकी आहे अशा लोकांना तुम्ही बेकारच करणार आहात का, याचाही विचार व्हायला हवा. अजून तरी या विषयाचा सांगोपांग विचार न करता केवळ लोकप्रियता मिळवण्यासाठी हा साठीचा निर्णय घेतलेला दिसतोय. या सर्व गदारोळात प्रत्येकाला काही ना काही दिल्याचे सरकारला समाधान होत असले तरी त्यामुळे तरुणांचा मोठा वर्ग नाराज होत आहे. याचा विचार सरकारला करावाच लागेल. खाजगी उद्योगधंदे जवळजवळ नष्ट झाल्यास जमा आहे. अशा परिस्थितीत कुठेही रोजगाराची संधी नसताना सरकारने या आगीत तेल ओतावे हे बरोबर वाटत नाही. सरकारने या निर्णयाचा फेरविचार करून योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. महाराष्ट्रातील तरुणाईला वाऱ्यावर न सोडता त्यांच्यासाठी काहीतरी वेगळी तरतूद केलीच पाहिजे. मुंबई, पुणे यांसारखी शहरे आजही रोजगार देत आहेत. त्यातही पूर्वीसारखी मज्जा राहिली नाही असं लोक म्हणतात. अशा सर्व परिस्थितीत आता सरकारलाच हिमतीने निर्णय घ्यावा लागणार आहे. सरकार कितपत योग्य निर्णय घेते ते पाहूया. तरुणांच्या आशा आकांक्षांना सुरुंग न लावता सरकारने तातडीने 60 वर्षांचा हा निर्णय मागे घ्यावा एवढीच आमची आग्रहाची विनंती आहे. अशाच घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.